लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
12 ज्योतिर्लिंगांपैकी एक महत्त्वाचे ज्योतिर्लिंग म्हणून त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग ओळखले जाते. देशभरातील भाविक त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शनासाठी येत असतात. मात्र मंदिरातील सुरक्षा रक्षक आणि कर्मचाऱ्यांकडून भाविकांशी गैरवर्तन होत असल्याच्या अनेक तक्रारी सातत्यानं समोर येत असतात. असाच एक प्रकार रविवारी देखील घडला आहे. नाशिकमध्ये राहणारे सूर्यवंशी कुटुंबीय मंदिरात दर्शनासाठी गेले. यावेळी मंदिरात असणारे कर्मचारी आणि सूर्यवंशी कुटुंब यांच्यात वाद झाला. या वादाचं पुनर्वसन थेट हाणामारीत झालं. यावेळी मंदिरातील कर्मचाऱ्यांनी सूर्यवंशी कुटुंबियांना बेदम मारहाण केल्याचा आरोप या कुटुंबियांनी केलेला आहे. शिवाय या प्रकरणाची तक्रार देखील त्यांनी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात दाखल केली आहे.
की मावशी, मी माफी मागतो तुमची. वडिलांनाही सांगितलं, मलाही म्हणाले की म्हटलं सर, मला तुम्ही गिल्टी फील होईल असं करू नका. मला फक्त एकच अपेक्षा आहे का मी असेल किंवा अन्य कोणी भाविक असेल, आम्ही इतक्या लांबून प्रवास करून येतो, 3-4 तास त्या लाईनीत उभं राहतो, आल्यानंतर आम्ही तर कुटुंबासोबत मार खायला आलेलो नाही. तुम्ही असेल किंवा मी असेल, एक सामान्य माणूस कोणीही असेल, तो मंदिरात जर त्याच्या आईवडिलांसहित मारला ठोकला जात असेल तर कुठल्या ऑथॉरिटीखाली त्याला मारलं जाऊ शकतं? पोलीस कॉन्स्टेबल सुद्धा डायरेक्ट हात उचलू शकत नाही. मंदिराच्या सुरक्षा रक्षकांना अशी कोणती विशेष परवानगी देण्यात आलेली की ते मारू शकतात?
बरोबर.
मंदिरातूनच सुरुवात झाली ना त्यांची लोटालाठीची.
हं, हं. हं.
तिथं सांगितलं, अरे हात लावू नको, तरी तो म्हणतो चल लावला बघ.
हं.
त्याने पुन्हा धक्का दिला, बाहेर चल म्हणे मग सांगतो म्हणे. आणि तिथून त्यांची सुरुवात झाली. बाहेर उमरा ओलांडून बाहेर आलो नाही तर ते 4-5 गार्ड तिथं लगेच येऊन धक्काबुक्की करायला लागले. नाना आधीच्या अधिकाऱ्याला म्हणतात, अरे तू थांब थोडंसं, अरे मारू नको, नेमकं काय आहे ते तरी सांग. लगेचच त्यांनी सुरूच केलं आणि मला धडक दिल्यानंतर मी एकदम खालीच गेली, खायच्या सगळ्या पायऱ्या ओलांडून त्या जाळीवर, लोखंडाच्या जाळीवर आदळल्या गेल्या.
एकाला मारण्याची लेवल आलीच होती, म्हणजे वरती 4 गाड्या, खाली पुन्हा 2-3 गाड्या होत्या.
त्याचे डायरेक्ट मारायचे, त्याला डायरेक्ट जोरात ढकललं आणि लगेच मारायच्याच तयारीत होती.
हं, हं.
दुसरा व्यक्ती सुद्धा त्याला म्हणजे झाला, त्याला सुद्धा त्यांनी
भाविक तो सुद्धा
ओके.
तयारी दाखवली.
दरम्यान त्र्यंबकेश्वर मंदिरात घडलेल्या या सर्व प्रकरणानंतर त्र्यंबकेश्वर देवस्थानानं या प्रकरणावर खुलासा करत गर्दीच्या वेळी भाविक मंदिरात फुल चढवणे आणि अभिषेक करणे यासाठी हट्ट धरतात, ज्यामुळे इतर भाविकांचं दर्शन होणं शक्य होत नाही. आणि या सर्व लोटालोटीत तक्रारदार महिला पायरीहून खाली पडली. मात्र त्यांनी केलेल्या मारहाणीच्या आरोपाची आम्ही चौकशी करू आणि चौकशीत जर तसं आढळलं तर संबंधितावर कठोर कारवाई करू असं आश्वासन दिलेलं आहे. तर जिल्हा प्रशासनात देखील या प्रकरणात जर तथ्य आढळलं तर दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा दिलेला आहे.
कालची जे दुःखद घटना झालेली आहे, मंदिरच्या आवारात काही धक्काबुक्की होण्याचं प्रकरण आणि मारहाण होण्याचं प्रकरण, हे जेव्हा आम्ही ऐकलं तेव्हापासून आम्ही ह्याच्या मागे आहे. आम्ही अहवाल मागितलेली आहे. ह्यामध्ये सर्व जे पक्ष आहे त्यांच्या म्हणणं ऐकूनच आणि त्याच्यासोबतच जे काही कोणी दोषी जर ह्यामध्ये आढळला तर त्यांच्यावर नक्की कारवाई करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. ह्यामध्ये आम्ही CCTV असो किंवा काही असो, प्रत्येक प्रकारचे ज्यांच्याकडे काही पुरावा असेल ते आम्हाला देऊ शकतात, ज्याच्यातून आम्हाला चांगला निर्णय घेण्यामध्ये मदत होईल आणि ह्याच्या पुढे पण अशा प्रकारची घटना होऊ नये ह्याच्यासाठी आम्हाला सुनिश्चित करण्यासाठी मदत होईल.
यात्रेकरूंच्या ज्या वेळ लागतोय त्याच्यावर काय आपण उपाययोजना करणार?
त्र्यंबकेश्वर जे आहे ते खूप मोठा एक देवस्थान आहे. ह्या भागामध्ये भारताचे एक खूप मोठा देवस्थान आहे, त्याचे महत्त्व खूप जास्त आहे. त्यामुळे पूर्ण वर्षभर इथे खूप मोठी संख्यामध्ये भाविक येतात आणि विशेषतः जे श्रावणकाल असते त्यामध्ये खूप जास्त श्रद्धालू आणि भाविक इथे येतात. तर त्यांची व्यवस्था करण्यासाठी की त्यांना कमी ते कमी कसा वेळ लागेल त्यांचे दर्शनासाठी, त्याचं नियोजनसुद्धा आज आम्ही बैठकीमार्फत केलेलं आहे. बरेचसे विषय आहे ज्यामध्ये आम्ही आज निर्णय घेतलेला आहे आणि येणाऱ्या कालामध्ये त्याच्यावर आता निर्णय जे आहे त्याची अंमलबजावणी सुरू होईल. लोकांना आणि भाविकांना त्यामध्ये चांगला अनुभव होईल हे आम्ही सुनिश्चित करतोय.
लागत सुट्ट्या आल्याने भाविकांची अलोट गर्दी उसळली. त्या गर्दीमध्ये 14 तास, 24 तासातले 14 तास मंदिर आमचं उघडं असतं आणि त्या 14 तासामध्ये 3 सेकंदाला एक भाविक याप्रमाणे जरी धरलं तरी 15 ते 20 हजार भाविकांपेक्षा जास्त भाविकांचं दर्शन होणं कठीण होतं. त्यामुळे आमचे महिला कर्मचारी, पुरुष कर्मचारी भाविकांना विनंतीपूर्वक बाजूला करत असतात, जेणेकरून मागे लाईनमध्ये उभे असलेल्या भाविकांचं दर्शन होईल. हे करत असताना आमच्या प्रशासनाची इच्छा असते जास्तीत जास्त भाविकांचं दर्शन व्हावं, परंतु काही लोक फुलं टाकण्याचा आग्रह धरतात, काही लोक जल चढवण्याचा आग्रह धरतात. ते करत असताना तरी सुद्धा आम्ही कर्मचाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत, तुम्ही सहकार्य करून या गोष्टी करत जा. परंतु काल घडलेल्या घटनेमध्ये चारधामचं तीर्थ चढवण्याची जी विनंती एका भाविकाने केली, त्यावेळी आतमध्ये पूजा चालू होती आणि तसं त्यांना सांगण्यात आलं, परंतु तरीही तो भाविक तिथून हलेना. त्यामुळे मंदिरातले कर्मचारी आणि भाविक यामध्ये थोडीशी बाचाबाची झाली व त्यांना बाहेर काढत असताना त्या आजींना काहीतरी पाय अटकून त्या एका पायरीवर पडल्या आणि पुढील चौकशी आम्ही करत आहोत. त्यामध्ये जे काही निष्पन्न होईल त्यानुसार आम्ही सदर घटनेची गांभीर्याने दखल घेऊ. धन्यवाद.
लागून आलेल्या सुट्ट्या आणि शनिवार रविवार या दिवसांमध्ये मंदिरात होणारी गर्दी आणि या गर्दीदरम्यान भाविक आणि मंदिर व्यवस्थापन सुरक्षा रक्षक यांच्यात होणारे वाद गेल्या काही दिवसात वाढत चालले आहे. यापूर्वी देखील कावडीधारक भाविकांना त्र्यंबकेश्वर मंदिरात मारहाण झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा महिलेसह तिच्या कुटुंबियांना झालेल्या मारहाणीचं प्रकरण गंभीर असून या प्रकरणात तथ्य आढळल्यास मंदिर व्यवस्थापनानं आणि जिल्हा प्रशासनानं कठोर दोषींवर कारवाई करणं गरजेचं आहे. तुषार ढेपले, nashik news, Trimbakeshwar.